आज राजाराम विद्यालय नंबर दोन शिरोळ शाळेमध्ये महावाचन चळवळ अंतर्गत इयत्ता तिसरीपासूनच्या सर्व मुलांना शालाबाह्य पुस्तकं वाचण्यासाठी व त्यांना अवांतर वाचनाची गोडी लागावी, जेणेकरून त्यांची शब्दसंपत्ती वाढावी, यासाठी शाळेमध्ये महावाचन चळवळ राबविण्यात आली. यामध्ये मुलांनी वेगवेगळ्या लेखकाची आणि वेगवेगळ्या विषयावर आधारित पुस्तकं वाचन केली व त्यावर आधारित स्वतःचं अभिप्राय ते लिहून शाळेमध्ये सादर केले. यामध्ये मुलांना अतिशय वेगळा उपक्रम असून यांना जी बाहेरची पुस्तकं आहेत, जे बाहेरच्या जगाचं ज्ञान या पुस्तकांतून मिळण्यास मदत होणार आहे.
सगळं सगळं खोटं असतं, त्याचं मुलाचे लाड करतात. ठेवून केले की त्या विचारांचा आपणास त्रास होत नाही. त्यावेळी शाळेत जायला अजिबात आवडत नसे. चालू.